नमस्कार, Amrut Khajana Marathi recipe चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मूग स्प्राऊटपासून कढी बनवणार आहोत, म्हणजेच मोड आलेल्या मुगाची कढी. तर ही खूप हेल्दी आहे आणि तेवढीच ती टेस्टी पण बनवून तयार होते. तर चला तर बनवायला घेऊया. या ठिकाणी हे मोड आलेले मूग आहेत, स्प्राऊट मूग. किती मोठे मोठे स्प्राउट्स आलेत पाहिलेत तुम्ही, हे बघा. ते हे घरी लावलेत मी. तर आपण एक कप घेणार आहोत यातला. या ठिकाणी कपाचं मेजरमेंट आहे माझ्याकडे, तर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल हाफ कप आणि एक कप. तर हाफ कप म्हणजे ही लाईन खालची दिसते की तुम्हाला ही, आणि फुल एक कप म्हणजे इथपर्यंत. तर आपण आता एक कप स्प्राऊट घेणार आहोत. तर हे बघा, आता हा एक कप झाला, दिसतंय तुम्हाला. तर या ठिकाणी भरपूर मी मुगाला स्प्राऊट आणून ठेवलेत आणि हे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि पाहिजे तसं आपण याचा वापर करू शकतो भाजीसाठी किंवा इतर वस्तू बनवण्यासाठी. या ठिकाणी हा पॅन तापलेला आहे, यात आपण तेल घालूया एक चमचा. एक चमचा तेल घातलेला आहे, एक चमचा आपण तूप घालणार आहोत, म्हणजे टेस्ट छान येईल. यात आपण एक चमचा जिरे घालूया, एक चमचा मोहरी, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त घालायचं आहे. किसलेला अद्रक घालूया, यात कढीपत्ता घालूया आपण. हे आपण आता छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडासा हिंग घालूया, एक चमचा हळद घालूया. हे आपण आता मुगाचे स्प्राऊट यात घालूया आणि हे छानपैकी मिक्स करून घेऊया. पाहिजे तर तुम्ही यात लसूणसुद्धा ॲड करू शकता. मी हे सात्विक बनवत आहे म्हणून मी यात लसूण ॲड केलेला नाही. एक चमचा मीठ घालूया.
यात आपण थोडंसं पाणी घालूया. तर अगदी पाव ग्लासपेक्षा कमी घालायचं आहे पाणी. पाच सहा मिनिटासाठी झाकण ठेवूया. या ठिकाणी मी एक कप दही घेतलेला आहे. हे मी घरी लावलेलं आहे. आणि यात आपण दोन मोठे चमचे डाळीचं पीठ घालणार आहोत. आणि यात आपण पाणी घालूया, अर्धा ग्लास. तर या ठिकाणी माझ्याकडे हँड ब्लेंडर आहे या ठिकाणी, आणि आपण हे फिरवून घेऊया. तर या ठिकाणी आपलं हे ब्लेंड करून झालेलं आहे. या ठिकाणी पाच सात मिनटं झालीत, आपण झाकण काढूया. तर हे आपले मोड आलेले जे मूग आहेत ते शिजलेत बऱ्यापैकी. पाहिजे तर तुम्ही हे कुकरला उकडून घेऊ शकता एक सिट्टी करून, आणि डायरेक्टसुद्धा असं करू शकता. तर या ठिकाणी आपली ही हे बघा शिजली बऱ्यापैकी. यात आपण आता हे ताक घालणार आहोत जे आपण आता बनवलं ते, आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. तर यात आपण अजून पाणी घालूया, कारण ती उकळल्यानंतर अजून घट्ट होईल. एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आपण कोथिंबीर घालूया. ही अर्धी वाटी घालते मी. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी कोथिंबीर घातली बारीक चिरून. मला कोथिंबीर आवडते म्हणून मी भरपूर घातली. आणि आपण हे मिक्स करून घेऊया. आणि कढी उकळली की आपण गॅस बंद करणार आहोत. ही कढी तुम्ही कधीच खाल्ली नसेल, मला माहिती आहे, स्प्राऊट कढी. तर ही तुम्ही खिचडीसोबत खाऊ शकता, भातासोबत किंवा भाकरीसोबत. खूप अशी टेस्टी लागते ही आणि हेल्दीसुद्धा असते. ही जी कढी आहे ही तुम्ही खिचडीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत, आणि खूप हेल्दी अशी ही असते. तर सारखे सारखे तेच पदार्थ, नुसती मुगाची उसळ खायचा कंटाळा आला, नुसतीच भाजी खायचा कंटाळा आलाय, तर तुम्ही कढी बनवून पण खाऊ शकता. तर या ठिकाणी आपली ही कढी उकळलेली आहे आणि याला जास्त उकळायचं नाही आहे. जवळून दाखवते. छान, खूप छान असा वास सुटलेला आहे.
मस्तच, जास्त घट्ट पण नाही, जास्त खूप पातळ पण नाही, अशी ही मस्तच तयार झालेली आहे. पाहिली तर आपण गॅस बंद करूया. मी आता तुम्हाला चमच्याने दाखवते. हे बघा, दिसते, जवळून दाखवते. हे बघा, मस्तच. तर आपण आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊया.
या ठिकाणी आपली ही गरमागरम मूग स्प्राऊट कढी बनवून तयार झालेली आहे. दिसायलाच किती सुंदर दिसते, तेवढीच ती हेल्दी आणि टेस्टीसुद्धा आहे. तर नेहमीच आपण प्लेन कढी बनवून खात असतो, तर अशी ही स्प्राऊट घालून तुम्ही कढी बनवून बघा, खूप टेस्टी आणि हेल्दी.
आणि ही मूग स्प्राऊटची कढी बनवून तयार झालेली आहे, अगदी टेस्टी अशी. तर तुम्ही ही खिचडीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता आणि खूप हेल्दी आहे, तेवढीच ती टेस्टी पण. तर तुम्ही ही नक्की बनवून बघा, तुमच्या मुलांनासुद्धा खूप आवडेल. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही नक्की बनवा, नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.